रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका शुभेच्छा पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला देशातील जनतेला या ठिकाणी देतो आणि एक स्त्री जाती जन्म घेऊन सुद्धा पूर्ण देशभर या ठिकाणी स्त्री जातीला अक्षरशः अभिमान वाटेल असं काम त्या काळामध्ये पुण्यशोक राजमाता अहिरदे होळकर के यांनी केलं या त्या ठिकाणी त्यांनी महिला असूनसुद्धा एकोणतीस वर्ष राज्य जे आहे एकोणतीस वर्ष राज्य करण्याचा जो मान बहुमान जो आहे तो त्यांना मिळालेला आहे आणि त्यांचं राज्य जे आहे त्यांच्या राज्याची तुलना जी आहे ती फक्त राज्याशीच होऊ शकेल कारण त्यांच्या काळामध्ये महिला सुखी होत्या सगळ्या सगळ्या जाती धर्माचे मुस्लिम भाव बांधवसुद्धा खुश होते त्यांच्या जसं हिंदूंची मंदिरं जे आहेत त्या ठिकाणी त्यांनी मानली तसं मुस्लिमांच्या मशीदसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी बांधलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी त्या काळामध्ये या ठिकाणी या आता अतिरेक्यांचा तसा धुमाकूळ तसं त्या काळामध्ये सुद्धा रोहिल्यांचा आणि या ठिकाणी अतिरेक्यांचा त्यावेळी धुमाकूळ चालला असताना सुद्धा त्या काळामध्ये त्यांनी स्वतःची मुलगी जी आहे ती त्या ठिकाणी जो कोणी या बिल्लांचा बिमोड करेल त्याला स्वतःची मुलगी देईल म्हणून सांगितलं आणि त्या ठिकाणी एका सैनिकाला जे आहे त्यांनी स्वतःची मुलगीसुद्धा त्या ठिकाणी लग्न करून दिलं अशा प्रकारे त्या ठिकाणी अक्षरशः या देशामध्ये त्या रस्ते नव्हते पाणी नव्हतं बारं त्या काळामध्ये त्यांनी चार धाम चार धामचा रस्ता जो आहे तो त्या ठिकाणी पाडला बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार जो आहे तो त्या ठिकाणी मुघलांनी सगळी मंदिरं पाडून टाकली होती स्व खर्चा अहिल्यादेवी सगळी मंदिर त्या ठिकाणी आज आज, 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 आज दिवाखानं सगळे बारा ज्योतिर्लिंग आज देशामध्ये दिसत आहेत ती सगळी भाई अहिल्यादेवी होळकराची पुण्याई आहे आणि म्हणून त्यांचं उपचार जे आहे त्या भागी या समाजावरती जितकं जितकं सांगवत तितकं थोडंसं आहे ज्यावेळी त्यांच्या त्यांच्या राज्यावरती राघोबाजादानी हल्ला केला होता पन्नास हजार सैनिक घेऊन त्यावेळी पहिल्यांदा त्यांच्या समोर त्यांनी पाच हजार महिलांची फौज ती त्या ठिकाणी समोर ठेवली आणि राघोबा आव्हान दिलं की राघोबा दादा तुम्ही माझ्यावर चाल कराल पण मी एक स्त्री माणूस आहे मला जर तू तुम्ही हरवलं तरीसुद्धा तुमचीच बदनामी संपूर्ण जगामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि जर माझ्या हस्ते तुमचा पराभव झाला तर सुद्धा तरीसुद्धा तुमची बदनामी जे एका महिलेच्या हस्ते पराभव झाला अशा प्रकारे तुमची बदनामी होणार तुम्ही ठेवा आम्ही पूर्ण सध्या पूर्ण सैन्याने आम्ही सज्ज आहोत आणि त्या युद्धा होत। मी तयार आहोत अशी ज्यावेळी भाषा ज्यावेळी अहिल्यादेवीने केली त्यावेळी अहिल्या त्यावेळी राघोबा दाला त्यांनी सांगितलं की नाही अहिल्यादेवी मी मी हल्ला करायला आलेलो नाही मी तुम्हाला राखी बांधायला आलेलो आहे त्यावेळी अहिल्यदेवी सांगितलं राखी बांधण्यासाठी पन्नास हजार फौज घेऊन यायची काय आवश्यकता होती आणि अशा प्रकारे देवीचं जे काय काम त्या काळामध्ये झालं त्या कामाचं आज सुद्धा जे आहे त्याची उत्तराई होणार नाही संपूर्ण देशभरात आज या अहिल्याबातेची आज जयंती जी आहे ती पूर्ण देशभरात सगळे समाज बांधव मिळून या ठिकाणी साजरा करत आहेत या ठिकाणी अहिल्यादेवीचा हा चर्चगेटचा पुतळा आहे या ठिकाणी या मुंबईमधलं एकमेव ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी हा या होळकर चौकामध्ये अहिल्यादेवींचा पुतळा आम्ही स्थापन केला हा पुतळा आम्हाला परवानग्या मिळायला अठरा वर्षे लागली या ठिकाणी अहिल्यादेव होळकराचा चौक आहे चर्चगेट समोरचा इथं हा चौक हा अहिल्या होळकराच्या नावाने आहे इथं पुतळा अहिल्यादेवींचा आहे पण इथल्या स्टेशनला मात्र नाव जे आहे ते चर्च गेटचं आहे या ठिकाणी कुठलं चर्चही नाही आहे आणि या ठिकाणी कुठलं गेट पण नाही आहे मी आपल्या माध्यमातून सरकारला मी मागणी करत आहे की या चर्चगेट स्टेशनचं नाव जे आहे ते अहिलेदेवी ओळकर स्टेशन करावं आणि अहिरदेवीचा मान सन्मान या महाराष्ट्र राज्यानं करावं देशानं करावं अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी मी करत आहे जयंतीच्या निमित्तानं समाज बांधवांसाठी सरकार दरबारी काही मागणी करता येतं काय कसं आहे की अहिरदेवी जयंतीच्या निमित्तानं धनगर धनगर बांधवांचा हा खरा तर हा उत्सव आहे बाकी सगळे समाज आहेत पण धनगर समाजाला मात्र प्रत्येक अहिलेदेवी जयंतीला सगळे मंत्री येतात मुख्यमंत्री येतात मोठमोठ्या गप्पा मारतात मोठमोठ्या आश्वा आश्वासने देतात पण या धनगर बांधवांसाठी मात्र कधीही कुणी काही केलं दिसत नाही त्यांचा आरक्षणाचा प्रश्न आहे आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्षे भिजत ठेवलेला हो आहे प्रत्येक वेळी अहिलेदेवी जयंतीला मुख्यमंत्री येतात उपमुख्यमंत्री होतात आज पण चौडीला त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यतरी जात आहेत गेल्या वर्षी त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही धनगर समाजाचा एस टीचा आपण आवश्यक प्रश्न मिळू मेंढपाळांचे प्रश्न आम्ही आम्ही मिटू पण अशा प्रकारे ना भेट ना गेल्या पंचवीस वर्षामध्ये ना कुठल्या मेंढपाळाचा विषय विकास झालेला आहे ना धनगरांचा विकास झालेला आहे त्यांचा एस टीचा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी आता तर हायकोर्टमध्ये सरकारनं आमची बाजू मांडायला पाहिजे होती ती सरकारनं न मांडल्यामुळं पुन्हा एकदा एस टीच्या प्रश्नापासून धनगर समाजाला वंचित राहावं लागत आहे माझी पुन्हा सरकार या सरकारला मागणी आहे की आपण या ठिकाणी धनगर समाजाचा एसीचा प्रश्न आहे तो पार्लमेंटमध्ये बिल पास करून या ठिकाणी हा प्रश्न सोडवणं आवश्यक आहे आणि जर हा सोडवला ना नाही गेला तर धनगर समाज जो आहे तो, तो येत्या निवडणुकीमध्ये सरकारला धड धर, घरचा धडा दाखवल्याशिवाय त्यावेळी स्वतः बसणार नाही त्यांना या ठिकाणी जे काही आमदार उभा राहतील हा आता आता धनगरांचं आरक्षण हे ओबीसीमधला आहे ओबीसीमध्ये सुद्धा या ठिकाणी ते आरक्षणसुद्धा धोक्यात या सरकारनं आलेलं आहे एकीकडं एक मराठा समाज मागणी करतो आम्हाला ओबीसीमध्ये आरक्षण पाहिजे धनगरांची मुलं जी, जी काय आता पंचायत सदस्य होतात जिल्हा परिषद सदस्य होतात एखादी आमचे वाक्षीदाई महापौर होते एखादी आमची नंदाताई सांगली सांगलीची महापौर होते त्याच्यावर सुद्धा आता हल्लाबोल जो आहे तो मराठा समाजाने केलेला आहे प्रस्थापित समाजाने केलेला आहे आणि त्यामुळं हे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते आता धोक्यात आल्यामुळं आमचं यू पी सीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे आणि आमचं एन टीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे आणि म्हणून माझी मागणी सरकारकडं जसं धनगरांचा एस टीचा प्रश्न महत्वाचा आहे तसा ओबीसीचं आरक्षण सुद्धा आहे तो सुद्धा महत्वाचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसीच्या आरक्षणाला जो आहे तो आम्ही धक्का लागू देणार नाही आणि या ठिकाणी सरकारशी दोन हात करण्याची तयारी सुद्धा जी आहे त्या समस्त या धनगर समाज बांधवाने ओबीसी बांधवांनी केलेली आहे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये या सरकारला या ओबीसी आणि धनगर बांधवांशी त्यांच्या रोषाला बळी पडावं लागणार आहे